नमस्कार, आनंदी पूजा या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज देखील छान अशी माहिती पाहूया. तर आजची माहिती आहे चैत्र नवरात्रीबद्दल. शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्रीमध्ये काय फरक असतो हेच आज आपण पाहणार आहोत. चैत्र नवरात्री ही एप्रिल महिन्यात गुढीपाडव्यापासून सुरू होते, तर शारदीय नवरात्री ही दसऱ्यामध्ये म्हणजेच तेव्हा देवीचा जागर असतो तेव्हा सुरू होते. या दोन्हीमधील काय फरक आहे तोच आज आपण पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कुलस्वामिनीची कोणती सेवा करावी, चैत्र नवरात्री आणि दसऱ्यातील शारदीय नवरात्री यांच्यात फरक काय असतो आणि कोणत्या 5 उपायांनी प्रसन्न होईल देवी आणि तुम्हाला सुख संपत्ती लाभेल हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही महत्त्वपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या आनंदी पूजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारी असणारे बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक देखील करा. आणि फार वेळ न घालवता आता आपण या 9 दिवसांमध्ये लोक दुर्गेच्या विविध रूपांची प्रार्थना करतात, ज्यांना नवदुर्गा म्हणून ओळखले जाते. प्रत्येक दिवसाची विशेष प्रार्थना आणि विधी असतात. नवरात्र म्हणजे 9 रात्री संपूर्ण भारतात साजरी केली जाते. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. लोक दुर्गेला संरक्षण, सामर्थ्य आणि समृद्धीसाठी विचारतात. चैत्र नवरात्रीच्या काळात लोक दुर्गेची प्रार्थना करतात, विशेष पदार्थ देतात आणि 9 दिवस उपवास करतात. प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवीला समर्पित आहे. उत्सवाची सुरुवात घटस्थापनेने होते, जिथे दुर्गेच्या उपस्थितीचे प्रतीक म्हणून कलश स्थापित केला जातो. आठव्या दिवशी लोक देवीचे मूर्त रूप म्हणून तरुण मुलीची पूजा करतात. रामनवमी 9व्या दिवशी भगवान रामाच्या जन्माचा सन्मान केला जातो. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी लोक या दिवशी विशेष प्रार्थना आणि उपवास करतात. आता आपण पूजा विधी पाहूया. चैत्र नवरात्रीच्या काळात लोक दुर्गा देवीची प्रार्थना करतात आणि 9 दिवस उपवास करतात. प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवीला समर्पित आहे. प्रत्येक दिवसासाठी विशेष विधी आहेत. प्रारंभ करण्यासाठी लोक देवीचे प्रतीक असलेले भांडे ठेवतात. आठव्या दिवशी ते तरुण मुलीची पूजा करतात, कारण ते देवीचे तरुण रूपात प्रतिनिधित्व करतात. 9व्या दिवशी, ज्याला रामनवमी म्हणतात, ते भगवान रामाचा वाढदिवस साजरा करतात. लोक प्रार्थना करतात, गाणी गातात आणि त्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी उपवास करतात. नवरात्रीच्या पवित्र काळात आदिशक्तीच्या विविध रूपांची पूजा केल्याने साधकाच्या जीवनात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की जो व्यक्ती सर्व विधींनी आणि खऱ्या मनाने माता राणीची पूजा करतो त्याला काही शुभ संकेत मिळतात.
हिंदू धर्मात नवरात्रीचा काळ अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीला अशा स्थितीत नवरात्रीच्या काळात काही शुभ संकेत दिसली असतील तर ते अतिशय भाग्याचे मानले जाते. याचा अर्थ असा मानला जातो की माता राणी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि लवकरच तुमच्या घरात आनंदाचे आगमन होणार आहे. नवरात्रीच्या काळात घट बसवला जातो. घट बसवल्यानंतर जर तुमचं धान्य व्यवस्थित वाढलं तर हे सुद्धा माता राणीचे तुमच्यावर प्रसन्न झाली आहे याचाच संकेत आहे. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवण्यालाही विशेष महत्त्व आहे. अशा स्थितीत तुमच्या घरात 9 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित राहिली तर देवी दुर्गा तुमच्यावर प्रसन्न झाली आहे असे मानले जाते. तुमच्या घरात लवकरच आनंदाचे आगमन देखील होऊ शकते. स्वप्नात देवी दिसली तर स्वप्नशास्त्रानुसार नवरात्रीच्या पवित्र काळात एखाद्या व्यक्तीला स्वप्नात मा दुर्गेचे कोणतेही रूप दिसले तर ते एक शुभ चिन्ह आहे. याचा अर्थ असा आहे की माता राणी तुमच्या पूजेने प्रसन्न झाली आहे आणि तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. नवरात्रीमध्ये उपवास धरला जातो तर तो कधी सोडावा हे देखील आता आपण पाहूया. दरवर्षी शारदीय नवरात्री, चैत्र नवरात्री आणि 2 गुप्त नवरात्री असे एकूण 4 वेळा नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्री दरम्यान देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भाविक देवीच्या 9 रूपांची विधिवत पूजा करतात, उपवास करतात. उपवास करणे जेवढे महत्त्वाचे आहे तितकेच महत्त्वाचे व्रत पारायण म्हणजेच उपवास सोडणे आहे. योग्य तिथी, मुहूर्त आणि नियमाने व्रताचे पारायण केल्याने उपवासाचे पूर्ण फळ मिळते. चला जाणून घेऊया पारण तिथी, मुहूर्त आणि नियम. नवरात्रीचा प्रत्येक दिवस खूप महत्त्वाचा आहे. असे असले तरी शेवटचे 3 दिवस म्हणजे सप्तमी, महाअष्टमी आणि महानवमीचे विशेष महत्त्व असते. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला घरात पूजा, हवन, कन्यापूजा आदी धार्मिक विधी केले जातात. नवरात्रोत्सवातच व्रत जितके महत्त्वाचे आहे तितकेच त्याचे पारण देखील महत्त्वाचे आहे. जे भाविक चैत्र नवरात्रीत उपवास करतात ते अष्टमी, नवमी तिथीला उपवास सोडतात. असे केल्याने व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होते. चैत्र नवरात्री देवी दुर्गेला समर्पित आहे. या दरम्यान देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी भाविक 9 दिवस उपवास करतात. शास्त्रानुसार नवमी तिथी संपल्यानंतर उपवास सोडला जातो. परंतु जे भाविक अष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवतेची पूजा करतात ते मान्यतेनुसार अष्टमीच्या पूजेनंतर उपवास सोडतात, तर काही भाविक नवमी तिथीला उपवास सोडतात.
चैत्र नवरात्रीमधील अष्टमी तिथी आणि त्याचा मुहूर्त आता आपण पाहूया. पंचांगानुसार चैत्र नवरात्रीची महाअष्टमी तिथी 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होईल. अष्टमी तिथी देवी महागौरीला समर्पित आहे. या दिवशी देवी महागौरीचे विधिवत पूजा केली जाते. त्यानुसार 16 एप्रिल 2024 रोजी चैत्र नवरात्री महाअष्टमी साजरी होईल आणि पूजेनंतर व्रताचे पारण करता येईल. आता आपण अष्टमीचा तिथी मुहूर्त पाहिला. आता त्याच्यानंतर आपण नवमीची तिथी आणि मुहूर्त पाहूया. चैत्र नवरात्रीची नवमी तिथी 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 17 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 17 एप्रिल 2024 रोजी नवरात्रीची महानवमी साजरी होईल. ही तिथी देवी सिद्धिदात्रीला समर्पित आहे. जे लोक नवरात्रीत पूर्ण 9 दिवस व्रत करतात ते या दिवशी पूजेनंतर उपवास सोडू शकतात. चैत्र नवरात्रीत महाअष्टमी आणि महानवमीला कन्यापूजन केले जाते. या दिवशी काही भाविक महाअष्टमी तिथीला कुलदेवीची पूजा करतात, त्यानंतर उपवास सोडला जातो, तर काही भाविक नवमीला उपवास सोडतात. या तिथीला पारण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि इच्छित वरदान देते. त्यानुसार व्रत पारणच्या दिवशी सकाळी उठून स्नान करावे. देवघरात गंगाजल शिंपडल्यानंतर दिवा लावत देवी दुर्गेची मनापासून पूजा करा. जर तुम्ही अष्टमीला हवन केले असेल तर हवनाचे साहित्य, राख इत्यादी वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. त्यानंतर कलशातील पाणी घरात शिंपडा. अशा प्रकारे उपवास सोडा. आतापर्यंत आपण अष्टमी, नवमी तसेच उपवास कसा करायचा, कसा सोडायचा हे देखील पाहिले. पण आता या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कलश हा रात्रीच्या वेळी बसवला जात नाही. कलशाची स्थापना करण्यासाठी अनेक खबरदारी घेण्यात येते. पूजेचा कलश लोखंडी नसावा, शुद्ध मातीचा बनवून त्यात धान्य टाकावं. माता जगदंबेला लाल ओढणी, फुलांचा हार, नारळ, फळं, सुकामेवा, मिठाई आदी अर्पण करावं. यावेळी शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा. मंत्रोच्चार करून आरती करावी. धार्मिक विधीनुसार माता जगदंबेची पूजा करणं शुभ मानलं जातं. उपवास करणाऱ्या साधकानं आपली दिनचर्या नियमित आणि संतुलित ठेवावी. निरुपयोगी कृती आणि संभाषणं टाळावी. दररोज स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालावेत. उपवास करणाऱ्या साधकांनी दिवसा झोपू नये. कलश स्थापना कधी करायची, त्याचा योग्य मुहूर्त काय आहे ते देखील आता आपण पाहूया.
चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षापासून नवरात्रीची सुरुवात होणार असून त्यामध्ये 8 नवरात्री आहेत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना केली जाणार आहे. कलश पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11:36 पासून सुरू होऊन तारीख तो 12:24 पर्यंत चालेल. त्यानंतर दुपारी 3:17 ते 6:14 पर्यंत शुभ काळ असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या पाचव्या दिवशी दुर्गा देवीचे पाचवे रूप स्कंदमातेची पूजा केली जाते. माता भगवतीचा पुत्र आणि श्री गणेशाचा मोठा भाऊ, ज्याला स्कंद म्हणूनही ओळखले जाते. देवी दुर्गेला स्कंदमातेचे रूप प्राप्त झाले. दुर्गा मातेच्या या रूपाची पूजा केल्याने संतती आणि धन प्राप्त होते. काशीखंड, देवी पुराण आणि स्कंद पुराणात देवीच्या विशाल रूपाचे वर्णन आहे. देवी स्कंदमातेचे महत्त्व आणि स्वरूप काय आहे आणि तिची पूजा कधी आणि कशी केली जाते हे देखील आपण जाणून घेऊया. देवी स्कंदमाता ही प्रेमाची मूर्ती मानली जाते, कारण मा दुर्गेचे हे एकमेव रूप आहे जिच्या हातात शस्त्रे नाहीत. तथापि स्कंदमातेला 4 हात आहेत. एका हातात लाल कमळ, दुसऱ्या हातात पांढरे कमळ, तिसऱ्या हातात अभय मुद्रा आणि एका हातात पुत्र कार्तिकेय आहे. स्कंदमातेचे हे रूप दर्शवते की ती स्नेहाची देवी आहे आणि तिच्या भक्तांच्या मुलांवर ती स्वतःचे मुले असल्यासारखेच प्रेम करते. कमळावर बसलेल्या देवी स्कंदमातेला पद्मासन असेही म्हणतात. तिचे मुख्य वाहन सिंह आहे आणि या दिवशी भक्त स्कंदमातेसोबत तिचा पुत्र भगवान स्कंद यांचीही पूजा केली जाते. स्कंदला स्वामी कार्तिकेय किंवा मुरुगन देखील म्हटले जाते, जो प्रत्यक्षात भगवान गणेशाचा मोठा भाऊ आहे. स्कंदमातेचे रूप हे प्रेमळ मातेचे आहे. यामुळे दुर्गाजीच्या या रूपात तिच्याकडे कोणत्याही प्रकारचे शस्त्र नाही. साधेपणाचे मूर्तिमंत रूप असलेल्या स्कंदमातेचा आवडता रंगही पांढरा आहे. या दिवशी शुभ्र वस्त्रे परिधान करून त्यांची पूजा केल्याने कौटुंबिक जीवन मधुर आणि सुखशांतीपूर्ण बनते असा एक समज आहे. चैत्र शुक्ल पक्षातील पंचमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून ध्यान करावे. पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. स्थापित कलशाचे पूजन केल्यानंतर स्कंदमातेच्या प्रतिमेसमोर उदबत्ती व दिवा लावावा. आता खालील मंत्राचा जप करावा. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंदमातेला अत्तर, अक्षदा, फुले, सुपारी, लवंग आणि वेलची माता दुर्गेला अर्पण करू शकता. आईला लाल चुनरी आणि लग्नाचे साहित्य अर्पण करू शकता. या दिवशी माता स्कंदमातेच्या मांडीवर बसलेल्या भगवान कार्तिकेयला धनुष्यबाण अर्पण करण्याची देखील विशेष परंपरा आहे. त्याचबरोबर स्कंदमातेला बताशा आणि केळी देखील खूप प्रिय आहे. मा दुर्गेच्या आरतीने पूजेची सांगता करा. अशा प्रकारे तुम्ही पाचव्या दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये पूजा करू शकता.
चैत्र नवरात्रीबद्दल आणखीही भरपूर माहिती आहे, पण एका व्हिडिओमध्ये ती देता येत नाही. पण दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते. व्हिडिओचा इथेच एंड करूया आणि पुन्हा भेटूया एका नव्या माहितीसोबत, व्हिडिओसोबत. तर चैत्र नवरात्रीची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट देखील नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एक अशा छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.